सर्वांना क्रांतिकारी जय भीम. परभणी येथे संविधान शिल्पा जी तोडफोड एका माते फिरवून केलेली आहे त्याच्या निषेधार्थ मुरुड बंधू सर्व दलित स- सामाजिक संघटना सगळ्यांनी एकत्रित येऊन या बंदमध्ये सहभाग नोंदवायचा आहे आणि ही संविधान संविधानावर चालतो आणि या संविधान रॅलीचे नियोजन केलेलं आहे आपण.
व्यापारीमध्ये रॅली
तरी सर्वांनी याच्यात सर्व दलित संघटना यांनी सहकार्य करायचे आणि आपण सगळ्यांनी सुद्धा डिपार्टमेंटला सहकार्य करायचे.
व्यापारी बंधू
सोळा डिसेंबर रोजी मुरुड बंदचे हाक दिलेले आहे. बारा तारखेला परभणीमध्ये जी काय प्रकार घडला तर एका मातो फिरून त्या ठिकाणी भारत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब संविधानाच्या शिल्पाची जी काय विटंबना केली एका मातो फिरून, त्याचा निषेध म्हणून महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी मोठे मोठे दलित समाजातर्फे आंदोलन होत आहेत आणि त्या त्याच ठिकाणी एक परभणीमध्ये एक आंदोलन झालं काल परवा दिवशी, जेणेकरून दलित वस्त्यामध्ये घुसून पोलिसांनी एक ते कॉम्बिंग ऑपरेशन राबवून त्या ठिकाणी दलित महिलांना मारहाण केलेली असून दलितांवर खोटे गुन्हे दाखल केलेत.
आंबेडकर
ते गुन्हे शासनाने तात्काळ मागे घ्यावे ही एक आमची मागणी आहे उद्याच्या बंद. म्हणजे दुसरी एक मागणी आहे की जेणेकरून जी का आज पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू पावलेले सोमनाथ सूर्यवंशी यांना पण न्याय मिळाला पाहिजे आणि त्यांच्या तो मृत्यू नैसर्गिक आहे का त्यांची हत्या आहे ह्याची शासनाने सखोल चौकशी करावी आणि ह्या सर्व गोष्टींना जर न्याय मिळाला नाही तर पुढील गोष्टी शासन हे जबाबदार राहील.
डोळसे, राहणार मुरुड, मुरुड येथील रहिवासी असून परभणी येथे घडलेल्या संविधान शिल्पाच्या विटंबनाच्या निषेधार्थ उद्या मुरुड येथे संविधान सन्मान रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या रॅलीच्या <clears throat> रॅलीमध्ये उद्या होणाऱ्या महारॅलीमध्ये आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून निषेध नोंदवायचा आहे.
भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा.
विजय असो, विजय असो.